नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातील मानाच्या आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या झी मराठीचा महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा पुरस्कार सोहळा काल अठरा फेब्रुवारीला पार पडला. गेल्या वर्षभरात प्रदर्शित मराठी चित्रपटांना आणि संबंधित विभागांना सन्मानित करणारा हा पुरस्कार मोठ्या दिमाखात झाला. कोणत्या अभिनेत्याला व चित्रपटाला जास्त पुरस्कार मिळाले ते आज आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राला वेड लावणारा रितेश देशमुख दिग्दर्शित वेड या चित्रपटाला सर्वात जास्त पुरस्कार मिळाले. या चित्रपटाला तब्बल सात पुरस्कार मिळाले आहेत. तसेच सर्वात जास्त उत्कृष्ट अभिनेता रितेश देशमुख यांना गौरवण्यात आले. महाराष्ट्राचा फेवरेट स्टाईल आयकॉन, दिग्दर्शक, अभिनेता हे तीनही पुरस्कार रितेश सर यांना मिळाले आहेत. तसेच त्यांची पत्नी जिनिलिया ह्यांना देखील सर्वाधिक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना महाराष्ट्राची फेवरेट पॉप्युलर फेस आणि महाराष्ट्राची फेवरेट अभिनेत्री हे दोन पुरस्कार मिळाले आहेत. याशिवाय ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना विशेष योगदान सन्मान करण्यात आला. अलका कुबल, नीना कुलकर्णी, प्रिया बेर्डे, सुकन्या मोने यांच्या हस्ते आशा काळे यांना सन्मानित करण्यात आले. या व्यतिरिक्त महाराष्ट्राचा फेवरेट गायिका म्हणून श्रेया घोषाल यांना पुरस्कार मिळाला. तर महाराष्ट्राचा फेवरेट गायक अजय गोगावले सर यांना नामांकित करण्यात आले. फेवरेट गीत सुख कळले, तर फेवरेट चित्रपट वेड. आणि महाराष्ट्राचा फेवरेट दिग्दर्शक म्हणून रितेश देशमुख सर यांना सन्मानित करण्यात आले. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? धन्यवाद.